नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सत्या आणि मीराच्या समोर सगळं काही सत्य आलेलं असतं की तो व्यक्ती जिवंतच आहे आणि त्याच्या खुनाच्या आरोपाखाली सत्याला अडकवलं जात आहे. तेव्हा मात्र त्याच्या बायकोला दोघेही भेटतात आणि दोघेही चांगलेच धमकवतात की तुम्ही माणूस मनाच्या लायकीचे नाही. तेव्हा मात्र इकडे मीराही म्हणते, तुम्हाला कल्पना तरी आहे का तुमच्यामुळे माझ्या नवऱ्याला काय काय सहन करावं लागलं आणि त्यांच्या कुटुंबाला म्हणजे आम्हाला सुद्धा ते जेलमध्ये असताना काय काय सहन करावं लागलं. तर तेव्हा आता सत्या म्हणतो, जाऊ दे धूमकेतू, या बाईला काय कळणार आहे, जिला स्वतःच्या नवऱ्याची किंमत नाही तिला दुसऱ्याच्या नवऱ्याची काय किंमत समजणार आहे, असं म्हणून आता तो खूपच चिडतो. दुसरीकडे आता मीरा म्हणते, आत्ता आम्ही इथून जात आहोत, पण जेव्हा पण तुमचा नवरा आला ना त्याला आम्हाला भेटायला पाठवायचं. तर तेव्हा मात्र ती होकार देते, हो ताई तुम्ही सांगेल त्याचप्रमाणे मी करते, पण मला खरंच यातलं काहीच माहीत नव्हतं. जसं जसं माझ्या नवऱ्याने मला करायला सांगितलं तसं तसं मी केलं, पण या पलीकडे मला काहीही माहीत नव्हतं. तेव्हा मात्र आता सत्या आणि मीरा तिला पुन्हा एकदा व्यवस्थित समजावून तिथून निघून जातात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मीरा आणि सत्या पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतात आणि घडलेला सगळा प्रकार इन्स्पेक्टरला सांगतात. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतात, पण तुम्ही त्यांना बघितलं आहे, कसं काय शक्य आहे, म्हणजे ह्यांना वाचवण्यासाठी अजून काहीतरी नवीन जिवंत माणूस तुम्ही बघायला लागले आणि तो कधीच मेलेला आहे. तेव्हा मीरा म्हणते, ठीक आहे, त्या व्यक्तीला तुमच्या म्हणण्यानुसार मी इथे तुमच्यासमोर हजर करेल, पण मी असं करू शकले तर तुम्ही माझ्या नवऱ्याची या केसमधनं सुटका करायची, हे तुम्हाला मान्य आहे का? तेव्हा मात्र आता इन्स्पेक्टर विचारात पडतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.